नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आता सध्या आपण आपल्या चॅनलवरती उद्धव शेळके यांची धग ही कादंबरी वाचत आहोत. कालच्या भागात आपण पाहिले की स्वतःच्या शारीरिक क्षमतांची जाणीव असताना देखील कौतिक झपाटल्यासारखी कष्ट करत असते. ती आपल्याबरोबर आपली मुले व नवरा यांना देखील घेते. त्यामुळे तिच्याकडे मुबलक धान्याचा साठा होतो. त्यानंतर तिला एक मुलगी होते. आता आपण पुढील कथा वाचूयात. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन नक्की दाबा. थोड्याच दिवसात वातावरणावर पावसाळी ओलावा चढला. आकाशात ठाण ठोकून बसलेल्या ढकुल्यांनी कास्तकारांच्या सुस्तीला भिवून सोडलं. आपापली पेरणी आटोपण्यासाठी ते धडपडू लागले. ज्यांच्या स्वाधीन बैलजोड्या व गडी माणसांचा जोडजम्मा होता त्यांनी आपापली पेरणी उरकवून घेतली. जे या बाबतीत कुण्या एका पायानं लंगडे होते ते गडी माणसांचे पाय धरू लागले. मजुरांच्या विनवण्या करू लागले. तरी महादेवला काम मिळत नव्हतं. तो ओसरीतल्या वाकळीवर पाय पसरवून बिड्या फुंकत बसे. हे कौतिकला आवडत नसे. ती पोरासोरांवरून त्याला टोमण्या मारत असे. महादेव ते समजून न समजल्यासारखे करत असे. असं कौतिकची सहनशक्ती संपेपर्यंत चालत आलं. एकदा न राहून तिने त्याला सरळ सरळ म्हटलंच, का हो तुम्ही बोलू तर नका म्हणते, पण बोलल्या वाचून तर राहत नाही. यावर महादेवनं नुसतं कौतिकडे पाहिल्यासारखं केलं. स्तनाच्या यशोदीचा स्तनपालट करताना तीच म्हणाली, असं किती दिवस बसून राहावं माणसानं? मग आता काय करतं म्हणतं? काही कामधंद्याचं पाहन का बस? पावले काले कैत कोणी येईनच बलवाले. त्या दिवशी गणपत कलाल आलता तर काबा नाही गेले? मायावाला डोसकं दुखत होतं. अन काल बखाड्याच्या दिवाणजीले काबा नाही म्हणले? गौतिकचे वाढते पेचात टाकणारे प्रश्न आणि सूर बोचून महादेवच्या सुरात चिडव डोकावली. अहो त्याईले एक नाही म्हणलं तर का आता कोणीच बोलवायला नाही येणार का? आणि नाही आलं तर? नाही आलं तर नाही आलं. आता त्याच्यातल्या कौतिकचा नवरा बोलला, आताच काय तुले फाकी चालले काय म्हणावं लेक माया मग असे हात धुवून लागून राहिली आ?
कौतिक नरमावली. यशोदीच्या अंगातलं झबलं काढताना आपल्यात बोलली, बरं बाप्पा, फाके पडल्यावर जा जा. घरात खंडीक भर दाणे असती ना, ते तुमच्या डोक्यात सलून राहिले तर बेस झालं. होऊ द्या सारा परा अन देव बाप्पा. ऐकता ऐकता महादेव तावून उठला. डोक्यात टोपी घालताना गरजला, आता बंद कर ना तू ह्या मला दैना. ह्या चालला ना, जा तुझ्या मनाचं. आणि भरभर जोता उतरून कुठंतरी तोंड लपवण्यासाठी निघून गेला. त्याच्या नावानं पुटपुटत कौतिक आपल्या हातातल्या कामी गुंतली. मांड्यांपर्यंतच्या उघड्या पायांवर यशोदीला आडवं केलं. लसूण टाकून कोमट केलेल्या जवशाच्या तेलाचं थेंब तिच्या नाकाकानात सोडू लागली. टाळूत तेल भरू लागले. नंतर आपल्या उघड्या मांड्यां पायांखाली पारत ठेवली. कपडे धुण्याच्या साबणानं यशोदीचं अंग चोळून चोळून धुतलं जाऊ लागलं. त्याचं सांडपाणी कौतिकच्या पायाखालीच परातीत साचू लागलं. घासून घासून स्वतःचं समाधान होईस्तोवर कौतिकनं यशोदीची आंघोळ आटोपल्यावर काजळ फासायला सुरुवात केली. हातापायांच्या तळव्यांना, पोटापाठीवर, गाला कपाळाला काजळाची बोटं टेकल्यानंतर तेच बोट कौतिकनं आपल्या केसांना पुसून काढलं. या साऱ्यांमुळं चिडत चाललेल्या यशोदीचं रडणं वाढत होतं. आक्रोश होत होता. तो कमी करण्यासाठी कौतिकनं तिला स्तनाशी बिलगवलं. चुडूप चुडूप आवाजानिशी यशोदी स्तन चोखू लागले. पोटभर पिऊन झाल्यावर तिनं स्वतःहून स्तनाचा ताबा सोडला. नंतर कौतिक त्या न्हाल्या धुत्या मासाच्या गोळ्याला वाकळीच्या पाळण्यात टाकू लागली. तोच अवतार हे सारं एकाग्रतेने पाहणारा नामा बोलून गेला, मा आता मस्त दिसते हो. तसं कौतिकनं वाऱ्यावर थुंकल्यासारखं केलं. म्हणाली, चुप राय ना भोऱ्या, असं नाही म्हणावं, दिटलं होते. मग तिनं यशोदीला पाळण्यात टाकलं. पाळणा हलू लागला. कौतिक म्हणू लागले, खेडूनी माडूनी आला गोपीचंद, पायना करा रुंद, त्याले पायनाचा छंद. अशा तऱ्हेचं खूप म्हणून झालं. यशोदीचं रडणं थांबलं. तिनं मूठ तोंडात घालून डोळे मिटले. कौतिक चुलीशी गेली. भाकरीसाठी आदन मांडलं. परातीत पिठाचा डोंगर रचला. तेव्हा सकाळची दुपार झाली होती. तेवढ्यात मघाशी ताणताण बाहेर गेलेला महादेव उजागिरीनं घरी आला. सावपणे म्हणाला, हं, आता सांग बरे हो, कोणाच्या वावरात काम आहे तर? नसन. कौतिक आपल्यात बोलली, यालाच म्हणते मनी नाही नांदणं अन नांदोक्यावर बंदी आणणं.
महादेव बोलला नाही. तो खाटेवरची वाकळ झटकू लागला. तिथं गवसलेला बिडीचा तुकडा नामाकडून पेटवून आणला. बिडी फुंकू लागला. संथपणे धूर सोडू लागला. महादेवच्या या संथपणानं कौतिकला गप्प बसू दिलं नाही. चुलीवरच्या तव्याची नजर न काढता ती म्हणाली, मग आता असं तरी करा. हं, आता काय म्हणता आणखीन? त्याच्या सुरातल्या चिडेकडे जाणून बुजून दुर्लक्ष करून ती म्हणाली, निदान शिरी पोट्याले तरी घेऊन जा शाळेत नाव टाकासाठी. आता तिथल्याशासाठी तिवशाले जा लागन. हेही तुमच्या जीवावर येते? आता मात्र कौतिक चिडली. मग भाकरी तरी थापाव घरात बसून. मी जातो तिवशाले. यावर महादेव गालात हसला. कौतिक अंग हिसडून म्हणाले, मले नाही येत असा हसागिसा. जेवणी झाल्यावर महादेवनं पोरांना सोबत घेऊन तिवशाची तयारी केली. निघण्यापूर्वी कौतिक म्हणाले, तिकून एका वक्ती आण्याभराची अफू तरी घेऊन ये जा. कायले? पोट्टेसाठी. कौतिक वैतागाने म्हणाले, किती दिवस बसू तरी असा राजाच्या राणीवाणी घरात. आता तिले घरात टाकून तू वावरात जाशील? नाही, बसते ना इथेचा तिचा पाय ना हलवत आणि पोतात मातीचे ढेकलं घालतो. महादेव सोबत लेकरं तिवशात आली. हिंगणघाट सोडल्यापासून आज पहिल्यांदाच ती मोटार बघत होती. होटलं पाहत होती. दुकान न्याहाळत होती. नामानं मोठ्या मुश्किलीनं एक एक अक्षर जुळवून रामभरोसे हिंदू हॉटेल ची पाटी वाचली होती. त्याखालच्या तिवसा बघितलं होतं. भीमाचं लक्ष होटलांच्या आत होतं. आत कोणाच्या कपाटात मांडून ठेवलेल्या मालावर होतं. तो खाणाऱ्या गिऱ्हाईकांवर होतं. त्यांच्या पुढ्यातल्या कपबशांवर होतं. नुसतं पाहून राहावलं नाही तेव्हा तो बापाला म्हणून बसला, तात्याजी हॉटेलात चाल ना. कमरीत आहे काय? महादेव म्हणाला, क्या जग काय कवड्या अन बेंगन केवड्या. भीमाचा उत्साह वाळून सांडलेल्या पाण्यासारखा जागच्या जागी आटला. तो बापामागं मुकाट्यानं चालू लागला. जरभरानं महादेव शाळेत पोचला. चौकशी करून हेडमास्तरांची खोली धुंडाळून काढली. खोलीत मास्तर होतेच. त्यांचे मांड्यापर्यंत उघडे असलेले केसाळ पाय पुढ्यातल्या टेबलावर ताणले होते. त्याखाली एक पुस्तक चुरगळले होते. मास्तरांची मान खुर्चीच्या पाठीवर पडली होती. आढ्याकडे बघणारं तोंड उघडं होतं. त्यातून सर्र फूक असा आवाज निघत होता. महादेवची चाहूल लागल्यावर ते दचकल्यासारखे झाले. मांड्यांवर धोतर झाकताना म्हणाले, काय आहे?
काही नाही. त्यांच्यापेक्षाही गांगरलेला महादेव पोरांकडे हात ओवाळून म्हणाला, या लेकरायचं नाव घालायचं आहे. इतके दिवस काय झोपा काढल्या काय? मास्तर आपलं बोलणं अधिक स्पष्ट करू लागले. आतावरी का बाई नाही टाकलं? टाकलं होतं. कोणत्या शाळेत? इतिसा नाही, हिंगणघाटात. लायना पहिलीत होता तर मोठा तिसरीत होता. दाखला आणला का? नाही जी. मास्तर करारा पाय खाजवत म्हणाले, जाय आधी मोठ्याचा दाखला घेऊन ये. दाखल्या बिगर नाही जमणार काय म्हणाव? जमत का बा नाही, पण त्याले पहिलीत बसा लागन. बसेना बसला तर? मास्तरांनी बुक काढलं. नामाभीमाची नावं मांडल्यावर विचारलं, जन्मतारीख काय आहे यांची? ते नाही बा मले माहीत. यावर मास्तरांनी पोरांचे चेहरे, उंची व जाडी पाहून त्यांच्या जन्मतारखा ठरवल्या आणि त्या मांडल्या. मग आपल्या कोटातील चंची काढून तिचा असा उगवतेला म्हणाले, उद्याचा मंगळवार, सकाळची शाळा आहे, परवापासून धाडत जा अन दररोज शाळेत आलं पाहिजे. जी हो. आता जाऊ मी? पानमान नसतं खात का? खात असतो. मग बसंत. महादेव बसला. मास्तरांनी चंचीच्या पुढात खोलवर डोकावून पाहिलं. काथाही सुटला वाटते. तुझं नाव काय? नामा ना? मग जाय त्या तिथल्या दुकानातून घेऊन ये बरं पैशाभराचा काथ. नामा बोलला नाही. भीमाच म्हणाला, मी आणतो मास्तर. आणि तो मास्तरांजवळची एक आणेली घेऊन दुकानाच्या वाटेने लागला. तो परतल्यावर मास्तर आणि महादेवचं पानखाण झालं. निरोप घेऊन महादेव बाहेर पडला. चालता चालता थांबून म्हणाला, अरे भीमा, आफू घ्यायची होती रे. मी आणतो. कुठेस आहे दुकान? महादेवनं खुणेनं अफूच्या दुकानाचा पत्ता सांगितला. ते शाळेच्या पलीकडे होतं. पलीकडे चालताना महादेव म्हणाला, लवकर ये जो, मी त्या शेराव शिरप्याच्या दुकानात थांबतो. बरोबर येसीन ना? हाऊ. मी जाऊ काय तात्याजी भीमा संग? जाय ना. नामा व भीमा अफूच्या दुकानाकडे जाऊ लागले. बापाला ऐकू जाणार नाही इतक्या लांबवर ते आल्यानंतर भीमा नामाला म्हणाला, नामा, आपण भजे खाऊ रे. कुच्चे? हॉटेलातले. आणि पैसे? मायापाशी आहे तीन. कुच्चे र? भीमा पराक्रमाने म्हणाला, अबे म्या त्या मास्तराले चाट दिली 3 पैशाची. कशी रे? आणि इथले पैसे वापसच दिले नाही. ऐकून धसकवलेला नामा म्हणाला, नाही बा, आपण नाही खात त्या पैशाचे भजे. दूध तुझ्या बाईला.
तितक्यात ते दोघे रस्त्याच्या कडेस चालणाऱ्या गारुड्याच्या खिळाभोवती थबकले. पोरा माणसांच्या आळ्यातला गारुडी एका हातानं डमरू वाजवत होता. दुसऱ्या हातात तीन छिद्रांची लाकडाची बासरी होती. ती तोंडाच्या भात्यानं फुंकली जात होती. डमरूच्या तालावर गारुड्याची बोटं बासरीवर नाचत होती. आवाज ऐकून माणसं पोरं आणखी गोळा होत होती. नामा त्यात भीमाही सामील झाला. त्यावेळी गारुडी बासरी फुंकणं थांबवून एका पेटाऱ्याभोवतीची सुतळी सोडत होता. तोंडानं सराईत शब्द बोलले जात होते. बच्चा लोग, तुम सब नीचे बैठ जाओ. बसताना भीमानं नामाचा सदरा ओढला. म्हणाला, बस न लेका. बच्चा लोग, एक बार जोर से टालिया बजाओ. टाळ्या कडाडल्या. त्या कडकडाची नक्कल करत गारुडी वेडावू लागला. वाह, क्या जोर से टालिया बजाई है, अरे जरा जोर से बजाओ. असं दोन चारदा म्हणूनही गारुड्याचं कुणीच ऐकलं नाही. जमावातलं एकही पोरगं पुढं आलं नाही. ते पाहून गारुडी सराईत तुच्छतेने जमावातल्या साऱ्या पोरांना हिणवत म्हणाला, क्या इतने लोग में एक भी लडका मर्द नहीं? धुत तुम्हारी की तो. तेव्हा भीमाकडून राहवलं नाही. नामा नको नको म्हणत असताना तो छाती काढून गारुड्यापुढे गेला. गारुड्यानं त्याची पाठ ठोकली. अंतरावर बसायला लावलं. मग आपल्या पोतडीत बघत सराईत आवाजात भीमाला विचारू लागला, छोकरा, तेरा नाम क्या है? भीमा. गारुड्यानं कानाला हात दिला. म्हणाला, जोर से बोल. भीमा. भीमा बेंबीला ताण देऊन ओरडला. तो एवढ्या मोठ्याने ओरडेल याची कल्पना नसलेले बघे एकदम हसले. गारुडी समाधानानं म्हणाला, शाबास. राहता कहा? तळेगाव. यहाँ कायको आया? तू न बोलावलं मुन. गारुड्यासहित सारीजण हसली. पोरगा हुशार असल्याची जाहीर कबुली देऊन गारुडी भीमाला म्हणाला, शादी करेगा? हौ. कोणा संग? तुया संग. गारुड्याने मस्तकावर हात मारला. बघ्यांकडे असहाय्य बघू लागला. जरभरानं म्हणाला, अच्छा तो तू बायको करेंगा? हौ. जवान की बुड्ढी? जवान. दूधवाली की बच्चेवाली? दूधवाली. गडबडलेला भीमा सावरू लागला, नाही नाही, बच्चेवाली. आणि पुन्हा गडबडला. तितक्यात महादेव त्या घोळक्यात शिरला. भीमाला गारुड्यापाशी पाहून त्यानं हाक मारली. भयभीत होऊन भीमा बाहेर आला. महादेवनं त्याचा कान रगडला. गारुडी कळवळला. पण महादेवनं तिकडे लक्षच दिले नाही. नंतर कलालाच्या दुकानातून अफू घेतल्यावर ती सारी तळेगावात आली. गावात आल्यावर वाटेत गणपत कलालाचं घर लागलं. त्यानं बसल्या जागेवरूनच चलत्या महादेवला विचारलं, मग उद्यापासून तरी येसीन ना आपल्या कामावर? महादेव म्हणाला, का गा, तू आजच तिफन नेत होता काय ना?
माणसं भेटणं पाहिजे ना, का नुसती तिफनच नेऊ वावरात? थांबून गणपत म्हणाला, तू लक्ष्मी आलती मागा दुकानात. काय लगा? महादेव घाबरल्यासारखा झाला. गुयासाठी. तिले सांगितलं गिंगितलं तर नाही ना? काय गा? काम्या कामावर येत नाही म्हणलं म्हणून. सध्या होता दुकानात, मी नव्हतो. का बा ग? काय नाही, म्या म्हणलं तिले का काम नाही म्हणून. तई खूप काय गा? गालात हसत गणपत म्हणाला, बायकोला भलत्याच थापा सोडतं नाही, बस ना असा पानमान नाही घेत. महादेव बसला. भीमाही थांबला. नामानं मात्र तिथून पाय काढला, घरी आला. त्यावेळी जोत्याखालची गावनद दोन्ही थड्या तुडुंब भरून वाहत होती. जोत्यावर उभी राहून नामानं जानरावला विचारलं, का बे, पाणी तर नाही आलं? मग नदीले पूर कसा आला? उगमावर पाणी सोडलं असन खूप. मी नाही समजलो बा. तोच ओसरीतून कौतिक खेकसली, इकडे ये रे हलालखोरा, मी सांगतो चांगली समजावून. कौतिकचे डोळे रागानं सणसणत होते. तिचा सासरा ओसरीत बसून होता. तिथं नामा जात नाही तर कौतिकनं त्याचं बकोटं धरलं. पाठीवर लागोलाग दोन रट्टे जमवले. सासऱ्यापुढं त्याला उभा करून विचारलं, का रे कमी नावानाच्या, म्या आईचा गुयातला गुई कायसा घेतला होता? म म मला काय माहित. म्हाताऱ्यानं डोळे वासून नामाला विचारलं, का बे, त्या दिवशी नाही सांगितलं तू ना? नामा हकपकला. कौतिक पुन्हा त्याच्यावर दातोट चावत गरजली, हे पाय, खरं खरं सांग, नाही तर तुले त्या पुरात देतो लोटून. नाही लोटणार तर मले नावाची कौतिक नको म्हणू. आणि मारू लागली दाटोट चावून. म्हातारा तिच्यावर ओरडला, चाल डाकिनीवाणी लेकाच्या अंगावर हात नको घालू. मोठी उजागरीची लेक लागून गेली तर मले माहीतच आहे. बुधवारपासून नामा भीमा शाळेत जायला लागलेले होते. त्याच दिवशी गावातल्या आणखी काही शाळकरी पोरांशी त्यांची ओळख झाली होती. तशी ती अशीही होती, पण आता शाळेसोबत्यांचं नवं नातं त्यांच्यात जवळीक निर्माण करून बसलं होतं. सारीजण हिळून मिळून तिवशीच्या शाळेत जात येत होती. येता जाता त्यांना मध्ये तिवशाचं मोटार स्टँड ओलांडावं लागत होतं. शाळेत जाणं सुरू झाल्यावर काही दिवसांनी ती नेहमीप्रमाणे शाळा आटपून घरच्या वाटेने लागली होती. स्टँडपर्यंत आली. तिथं एक मोटार कुठून तरी येऊन नुकतीच थांबली होती. जमिनीवर भसाभसा माणसं सोडत होती. दुसरी एक मोटार सुटण्याच्या तयारीत होती. तिसरीत कुणी नव्हतं. ती रिकाम्या आगपेटीसारखी रस्त्याच्या बाजूस पडली होती.
तिच्याकडे कुतूहलाने बघत बघत नामा, भीमा व त्यांचे गावातील शाळकरी सोबती चालू लागले. चालता चालता भीमाचे पाय मोटारीपाशी अडले. तो तिच्या अगदी जवळ गेला. मडगार्डला हात लावून पाहू लागला. दिव्याच्या काचेवर हात कुरवाळू लागला. त्याच्याविषयी भयानं थरथरत आजूबाजूस बघत नामा त्याला म्हणाला, अबे हात का बा लावतं? कोणी मारन ना? पै बे बायल्या लेकाचा. असं म्हणत भीमा मोटारच्या पायफळीवर चढला. आत डोकावला. आजूबाजूस पाहिलं. सरकत सरकत पोंग्यापाशी आला. तो दाबून पाहिला, वाजला नाही. मग मोठ्यानं दाबताच पो पो आवाज झाला. पोंगा ऐकून होटलातला माणूस ओरडला, कोण है बे? आने पडता क्या? बाकीची पोरं मोटारपासून उगाच दूरवर पळाली. भीमा फळीवरून हलला नाही. तो मोटारच्या खिडकीच्या भोकातून विरुद्ध बाजूच्या होटेलातल्या चहापित्या माणसाकडे बघत होता. विजयानं हसत होता. पो पो सुरूच होतं. भीमा सावध होऊन ज्या बाजूस बघत होता त्याच्या विरुद्ध बाजूनं एक कळकट कपड्यातला जरट चेहऱ्याचा तरुण हळूहळू सावधगिरीच्या चालीने येत होता. भीमाचा भोंगा वाजवणं अन हॉटेलातल्या चहापित्या माणसाकडे बघत हसणं सुरूच होतं. तितक्यात अकल्पितपणे त्याचं मानगूट पकडलं गेलं. त्याला हॉटेलातल्या कंडक्टरनं येऊन उभं केलं होतं. कंडक्टरनं त्याचा कान रगडला. हलक्या हाताच्या दोन चार थापडा मारल्या. मग पुन्हा कधी मोटारला हात न लावण्याच्या अटीवरून सोडून दिलं. कंडक्टरची पकड सुटताच भीमानं ही ही करून त्याला वेडावलं. पळत जाऊन आपल्या दोस्तभाईत मिसळला. त्याची वाट बघणाऱ्या नामाने विचारलं, का बे, जोरानं मारलं का त्यानं? कुठी बे, गंमत केली लेका त्यानं. आणि ती गावाकडे चालू लागली. जोड रस्त्यावर आल्यावर बामणाच्या सुधाकरनं म्हटलं, कुखून चालतं रे गावाकडे? चालला पाणी ना? नाही, सडकीनं जाऊ. दूर पडते ना. अबे मोटार गिटार सापडन तर डवा होईल. आमच्यापाशी पैसे नाहीत, नामा म्हणाला. कायले पाहिजे पैसे, फुकट नेतो ना. खरंच? हाऊ. का बे डोमा, आपण किती खेपा गेलता फुकट? लय. मग चाला. नंतर ती सर्वजण पक्क्या सडकेनं चालू लागली. मागाहून येणाऱ्या प्रत्येक मोटारीला सुधाकर हात दाखवू लागला. तीन चार मोटारी त्याच्या हाताकडे न बघताच निघून गेल्या. एक थांबली. सारीजण मरामरा आत घुसली. बसायला आत जागा नव्हती, त्यामुळं सारीजण उभीच होती. मोटार सुरू झाल्यावर गंभीर चेहरा करून अन एका हातात प्रवाशाचा डोळा मिचकावून कंडक्टर त्या पोरांपैकी एकाला म्हणाला, कहा जाना है? तळेगाव. सारीजण एका सुरात म्हटले, लाव भला दो दो आने.
आता कुणीच काही बोललं नाही. बाकीचे उतारू त्यांच्याकडे बघून गालात जिभा फिरू लागले. कंडक्टर पूर्वीच्याच गांभीर्याने म्हणाला, लाव जल्दी लाव, देर मत करो. आमच्यापाशी पैसे नाहीत. पैसे नाही तो तुम्हारे कपडे निकालो. नामाच्या नव्या सदऱ्याकडे पाहून तो म्हणाला, निकाल भला तेरा कुर्ता. माय कल्ला करन ना. डोळ्यात पाणी आणून नामा म्हणाला, फिर मोटार में काय को बेटा? आता नाही बसणार. ओ कुछ नाही. आपल्या करमणुकीचं मुख्य साधन समजून कंडक्टर नामाच्या मागेच लागला. निकाल भला जल्दी. नामा रडू लागला. मला उतरून द्या, मी पायी जातो असं विनू लागला. हे पाहून कंडक्टरचं समाधान झालं. तितक्यात मोटार थांबवून ड्रायव्हर आतल्या पोरावळ्याला म्हणाला, हा चलो भागो भला खुर्दा, कंपनी के सब लोग. कंडक्टरनं उघडलेल्या दाराच्या फटीतून सारीजण भसाभसा खाली उतरली. डोळे पुसत संतापाने नामा सुधाकरला म्हणाला, का बे, त्यानं मायवालं कुर्तं हिसकावलं असतं तर? नाही रे, तो तसाच गंमत करत असते. पण ही गंमत आणि तिच्या मोबदल्यात मैला दीड मैलाचा मोटार प्रवास त्यांच्या वाटीला क्वचितच येई. महिन्यात दोन एकदा तरी ती आशा सोडत नसत. त्यापायी जवळची कच्ची वाट सोडून ती सारी दररोज पक्क्या सडकेनं चालत जात येतो. 2 मैलांचा फेरा सहन करत. मंगळवारी शेंदुर्ल्याचा बाजार असल्यानं मोटार मिळत नाही हे माहीत असूनही ती मोटारीची आशा कधीच सोडत नसत. मागाहून येणाऱ्या प्रत्येक मोटारीला हात दाखवत दाखवत गावापर्यंत येऊन पोहोचत असत. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेबद्दल तुमचे मतमतांतरे, तुमचे अभिप्राय कमेंटद्वारे मला तुम्ही नक्कीच सांगू शकता. हा भाग तुम्ही इथपर्यंत ऐकलात याबद्दल मी तुमची मनपूर्वक आभारी आहे. आज आपण येथेच निरोप घेऊयात. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.